आत्तापर्यंत आपण पाहिलं, मानसी गॅलरीत उभी होती. पावसाची सर तिच्या चेहऱ्यावर आली तशी ती शहारली. तिनं डोळे घट्ट मिटले. दोन सेकंदासाठी तिला थेंब नको वाटले, पण पुढच्याच क्षणाला ते हवेहवेसे देखील वाटले. मानसी स्वतःच्याच विचारांच्या तंद्रीत हरवली होती. आता पाहूया पुढे. हे जीवन सुंदर आहे भाग तिसरा. मानसीताई, माई बोलवत आहेत. गीताच्या आवाजानं मानसी भानावर आली. आलेच हां. मानसी लगोलग माईंच्या रूममध्ये गेली. काय झालं माई? मानसीनं माईंना विचारलं. हा टी व्ही मेला सुरूच होत नाहीये, तेवढा सुरू कर आणि रामायणाची सीडी लावून दे बरं जरा, माई म्हणाल्या. अच्छा, सीडी लावायची आहे. सीडी काय, गीता पण लावून देऊ शकत होती. मानसी सीडी लावत बोलली. तिला काय येतंय, उगीच इकडचं वायर तिकडं करत बसते. माई काहीतरी बोलायचा म्हणून बोलत होत्या. खरंच? मानसीने विचारलं. नाही ग, म्हटलं तुला थोडा सासूरवास करून बघावं, माई म्हणाल्या. माई, तुम्ही आणि सासूरवास जमणार आहे का? मानसी बोलली तशा माई हसल्या. जायचं नाही का आज? माईंनी विचारलं. जायचंय ना, उशिरा जाईन थोडं, म्हणजे आपण दोघीजणी जाऊ, मानसी म्हणाली. कुठं ग? आता दवाखान्यात म्हणत असशील तर मी येणार नाहीये. मागच्याच महिन्यात आपण जाऊन आलोय आणि ते डॉक्टर म्हणाले होते की दोन महिन्यांनी आलात तरी चालेल. माई त्रागा करू लागल्या. दवाखान्यात जात नाहीये आपण, मानसी म्हणाली. मग कुठं जायचं आहे? माईंनी विचारलं. अहो माई, आपल्या आश्रमात ती अनिता आठवते ना, तिच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे आज. आश्रमातल्या सगळ्या जणी मागं लागल्या होत्या. मग म्हटलं करू तिचं डोहाळ जेवण. तसं पण अनिताचं हे पहिलंच बाळंतपण आहे. तिच्या घरी असती तर डोहाळ जेवण झालंच असतं ना, मानसी म्हणाली. हो ग, गुणाची पोर आहे ती. सासरच्या लोकांना किंमत नाही वाटली तिची. किती त्रास दिला तिला तिच्या नवऱ्यानं. संशयी होता म्हणे. हे होणारं बाळपण माझं नाही असं म्हणून मारझोड करायचा म्हणे. बरं झालं त्याला सोडलं तिनं. आता सुखाचे दोन घास तरी तिच्या पोटात पडत आहेत. माई बोलत होत्या, पण मानसीचं माई काय बोलत आहेत त्याच्याकडं लक्षच नव्हतं.
मानसी, अगं कोणत्या विचारात हरवलीस? माईंनी मानसीला विचारलं. काही नाही माई, मानसी दचकून म्हणाली. काय काही नाही? सांग बघू, काय झालं? या दोन चार दिवसात तू जरा शांत शांत वाटत आहेस. स्वरा आणि राघव घरी असेपर्यंत त्यांच्या मागं मागं करतेस, पण तुझ्या मनात काहीतरी दुसरंच सुरू आहे, माई म्हणाल्या. काही नाही ओ माई, काम म्हटलं की थोडंफार टेन्शन सुरूच राहणार, मानसी म्हणाली. काय टेन्शन आहे? बोलून मोकळं व्हावं ग, मनावरचा ताण कमी होतो त्यानं. माई पण मोठ्या जिद्दीच्या. माई, तुम्हाला आठवतं ना, आश्रमासाठी आपण दोन महिन्यांपूर्वी एक जागा घेतली होती. त्यावर आता काही लोकांनी अतिक्रमण केलं आहे. तेच मग आता वकिलांसोबत बोला, कायदेशीर नोटीस पाठवायची की नाही, की अजून काही करायचं, ते लोक कोण आहेत, त्यांना बोलून काम होतं का, का अजून दुसरं काही करावं लागेल, हेच विचार सुरू आहेत. ते अतिक्रमण नीट निघालं पाहिजे. त्या लोकांनी काही गोंधळ नाही घातला म्हणजे झालं. मानसी बोलता बोलता थोडी चिंताक्रांत झाली होती. होईल ग सगळं नीट. एवढ्या लोकांचे आशीर्वाद आहेत तुझ्यासोबत. सगळं चांगलंच होईल बघ. राघवसोबत बोल हवं तर. त्याच्या ओळखीचे मोठ्या हुद्द्यावरचे कुणी लोक असतील तर तुला तेवढीच मदत होईल, माई म्हणाल्या. नको माई, राघवला आधीच ऑफिसचं टेन्शन काय कमी आहे, अजून हे एक टेन्शन देऊ. सध्या मी माझ्या पद्धतीनं हँडल करते आहे सगळं. आणि तुम्हाला माहीत आहे ना, मला माझी कामं स्वतःच करायला आवडतात, मानसी म्हणाली. बरं बाई, कर तुझ्या मनानं. माझी काही मदत लागली तर सांग, माई म्हणाल्या. असाच मायेचा हात फिरवत जा पाठीवर, कोणतंच संकट मोठं वाटत नाही मग. मानसी माईंच्या मांडीवर डोकं ठेवत बोलली. तिच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब उघळत होते. माईंनी तिचा चेहरा आपल्या थरथरत्या हातानं वर केला. तिचे अश्रू पुसले. जरा म्हटलं सासूरवास करते तर होतच नाही बाई, माई चेष्टेनं बोलत होत्या. अठरा वर्षात जमलं नाही आणि आता जमल होय? मानसी आपले अश्रू पुसत हसत बोलली. तेवढ्यात दुपारच्या जेवणाला काय बनवायचं ते विचारायला गीता तिथं आली. मानसी तिला सांगत होती. राहू दे ग आज, घरी काहीच नको बनवू. आश्रमात जातोय ना आपण, तिथं डोहाळ जेवण आहे तर जेवायला असेलच ना. नसलं तरी आश्रमात जेवणासाठी जे काही खायला असेल तेच खाऊन घेईल मी पोटभर. पुन्हा स्वर्गात गेल्यावर वाटायला नको हे खायचं राहिलं ते खायचं राहिलं, माई म्हणाल्या.
पुरे झालं हां आता. सारखं काय हो म्हणत राहता स्वर्गात जायचं म्हणून. त्यापेक्षा बोलूच नका माझ्यासोबत. मानसी लटके रागावून बोलत होती. नाही म्हणणार, ठीक आहे, पण मला थोडं चवबद्दल खाऊ देत जा गं, माई म्हणाली. अहो माई, तिथं आहे जेवणाचा कार्यक्रम, पण तुम्हाला पचेल का बाहेरचं खाल्लेलं? उगी काही त्रास होईल, त्यापेक्षा तुम्ही घरचंच खा ना, मानसी म्हणाली. चांगलं बनवतात तिथं. अगं आपलंच आश्रम आहे, आपणच तिथल्या जेवणावर शंका घेतली तर कसं होईल? ते काही नाही, मी तिथंच जेवण करेन, तेवढाच बदल मला, माई म्हणाल्या. ठीक आहे माई, जशी तुमची इच्छा. तुम्ही रामायण बघत बसा, तोपर्यंत मी महत्त्वाचे दोन चार फोन करून घेते. साडेबारा पाऊणला निघू आपण. मानसी माईंसोबत बोलून तिथून निघाली. साडेबारा वाजता दोघी सासासुना आश्रमात जायला निघाल्या. मानसीनं माईंना कारमध्ये बसवलं. अर्ध्या तासात दोघे आश्रमात पोहोचल्या. मानसीनं कंपाऊंड वॉलजवळ कार पार्क केली. माई तिचा हात धरून चालू लागल्या. आश्रमाच्या गेटजवळ माई थोड्या थांबल्या. माई, काय झालं? मानसीनं विचारलं. संजीवनी महिला आश्रम, माईंनी पाटीवरचं नाव वाचलं. मानसी, अगं एवढूसं लावलेलं रोपटं किती मोठं झालंय. खूप कष्ट घेतलेस पोरी, अजूनही घेत आहेस. खरंच सोपं नव्हतं सगळं. मोठं काम करते ते पण कोणताही गाजावाजा न करता, माई म्हणाल्या. मानसीबद्दलचं कौतुक त्यांच्या बोलण्यात अगदी भरभरून जाणवत होतं. माई, मी एकटी थोडीच आहे, तुम्ही आहात सोबत. या आश्रमातले सगळे काम करणारे सोबत आहेत. सगळ्यांमुळे एवढं शक्य झालं, मानसी म्हणाली. मी कुठं ग सोबत तुझ्या, मी तर घरीच असते, माई म्हणाल्या. आता दोन चार वर्षात घरी आहात म्हणून काय झालं, थोडे आधीचे दिवस आठवा की, मानसी म्हणाली. हो ग बाई, तुझ्यासारखी सून मिळाली म्हणून मीही थोडा चौकटीच्या बाहेरचा विचार करायला लागले. मजा यायची तेव्हा, दोघी मिळून काम करायचो. आता काही काही प्रसंग आठवले की हसू येतं. तेव्हा किती छोट्या छोट्या गोष्टींचा वैताग यायचा आपल्याला. सगळंच नवीन, काही कळायचं नाही, त्रस्त होऊन जायचो दोघी पण, माई हसत बोलल्या. तुम्हाला आठवतं एकदा त्या ऑफिसमधल्या माणसासोबत किती भांडलो होतो आपण? काहीच माहीत नसताना त्यानं आपली कागदपत्र अडवून धरली होती. हो ग, आणि मग नंतर त्यानंच धन्य त्या सासासुना म्हणत आपल्यासमोर हात जोडले होते. माईंना आठवून हसू आलं.
हो, बरं चला आत जाऊ, सगळे वाट बघत असतील आपली, मानसी म्हणाली आणि दोघी आश्रमात गेल्या. अनिताच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. अनिता छान फुलांचे दागिने घालून तयार झाली होती. हिरव्या साडीत अजूनच सुंदर दिसत होती. तिला फुलांनी सजवलेल्या एका झोपाळ्यावर बसून बाकीच्या बायका मस्त गाणी गात होत्या. काही त्या गाण्यांवर फेर धरून नाचत होत्या. कोण कुठल्या बायका, सगळ्या एकमेकींना धरून राहायला शिकल्या. इथं येताना प्रत्येकीला आपलंच दुःख मोठं वाटत होतं, पण इथं आल्यावर दुसरीचं दुःख ऐकून प्रत्येकीनं आपलं दुःख बाजूला सारलं, स्वतःही सावरल्या आणि त्यांनी इतर बायकांनाही सावरायला मदत केली. सगळ्यांना कसं एका धाग्यात गुंफून ठेवलंय मानसीनं. परमेश्वरा, आता कुठं सगळ्या गोष्टी नीट सुरू झाल्या आहेत. आता पुन्हा मानसीची परीक्षा घेऊ नकोस. सकाळी अतिक्रमणाचं काहीतरी म्हणत होती. सगळं निर्विघ्न पार पडू दे रे बाबा, माई मनाशीच पुटपुटल्या. बाहेर पावसाची रिपरिप सुरू झाली होती. आश्रमातल्या हॉलमध्ये कार्यक्रम सुरू होता. तेवढ्यात मानसीचा फोन वाजला. संजीवनी महिला आश्रमाच्या स्थापनेची कहाणी काय होती जाणून घेण्यासाठी ऐकत रहा कथामालिका हे जीवन सुंदर आहे. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.